तर ganpati bappa Morya, Mangalmurti Morya, Har Har Mahadev, Jai Shriram. All set to go. चला तर बाय बाय ऑफिस. थोडंसं एक ride मारून येऊ आपण. तर ऑलमोस्ट आहे ना सकाळचे सात वाजून गेलेले आहेत आणि आता मी आहे तुर्भेला, नाईट शिफ्टला ऑफिसला होतो. तर आज आहे आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचा वाढदिवस, म्हणजे माघी गणपती. तुम्हा सगळ्यांना माघी गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तर माघी गणेशोत्सव निमित्त तर आपण आज एक आपली एक सोलो ride करतोय छोटीशी, पालीच्या ballaleshwar. तरी आहे ना बऱ्याच दिवसांनी मी ह्या आपल्या रोडला आहे ना सकाळचं एवढा ride करतोय, नाहीतर इथेच मला निघायला आहे ना दहा साडेनऊ असे वाजतात. तर दोन हजार पंचवीसची ही माझी आहे ना पहिली सोलो ride आहे. मी याआधी कधी सोलो ride केली नव्हती. त्यात आपलं ट्विस्ट म्हणजे बरेच वर्ष झाली मी आपल्या Mumbai Goa हायवेने आहे ना प्रवास नाही केला आहे. तर आजची जी आपली ride आहे ना ती असणार आहे Mumbai Goa हायवेने. आता थोड्याच वेळात आहे ना सनराईज होईल. मी थोडा उशिरा निघणार होतो ऑफिसमधून, पण आपण आपला सनराईज आहे ना मिस झाला असता, त्यामुळे थोडा लवकर सात वाजताच निघालो ऑफिसमधून. तर सरळ भेटू आता कळंबोली सर्कलला. आजचा सनराईज आहे ना एक नंबर दिसतोय आहे का, सूर्य काही जास्तच क्लोज दिसतोय हा बघा. बोला अशा प्रकारे आपले सूर्यनारायण आपल्या समोर आलेले आहेत. नमस्कार सूर्यनारायण. आता बाप्पाच्या वाढदिवसाला एकदम खुलून दिसताय तुम्ही. सनराईज आहे पण ट्रॅफिक पण आहे त्यात. पण आहे ना आजचा सनराईज आहे ना एकदम या वर्षीचा तरी पहिला सनराईज आहे माझ्यासाठी सर राईडच्या दरम्यानचा. नाहीतर कधी एवढं सकाळी सकाळी सन ride आम्ही की मी के मी तरी केली नाही या वर्षी तरी. सकाळी तर आम्ही निघायचो आठ नंतर, आठ ते नऊच्या दरम्यान. अर्ली मॉर्निंग तरी आम्ही अजून तरी ride काही सुरुवात नव्हती केली. ही पहिलीच ride आहे जी माझी अर्ली मॉर्निंगची आहे. त्यात असा सनराईज चांदी झाली माझी आज. रायडिंग ग्लव्स घालायला पाहिजे होते रे, हे करडले हात माझ्या इथंच. अजून तरी कर्नाळा मला जायचं बाकी आहे. मध्ये मध्ये रेकॉर्ड होतं का नाही ते पण नाही माहिती. लास्ट राईडला आहे ना काहीतरी माईकचा इश्यू झालेला आपला, तर मागचा व्हिडिओ आहे ना तो आपला कोल्हापूर सिरीजचा, तो एंड करता आला नाही आपल्याला. मी आणि मी एवढा वेळा आज मी माईक चेक पण नाही केला. चला भाई, रायडर्सचा मीटिंग पॉईंट कळंबोली सर्कल आपला आलेला आहे. तर आपण थांबा, आपण तर सोलो आहे, आपण तर आता थांबत नाही आहे. आपण सरळ आता निघतोय जुना Mumbai Goa हायवे. रायडर्स आज कोणी बरेच थांबलेले नाही आहेत आज. मागे मागे रायडर होते, पण आज कसं वर्किंग सॅटर्डे आहे, तर सकाळचे साडेसात वाजून गेलेले आहेत. पनवेलला कुठेतरी मला साईडला घ्यायचं आहे, लैलाला पण आपल्याला पेट्रोल भरायचं आहे, आपण पण थोडा नाश्ता करायचा आहे, कारण लागली आहे थोडीशी भूक. रात्रभर काही खाल्लं नाही आहे, सकाळ सकाळ भूक तर लागणारच, कारण ही वेळ आहे माझ्या नाश्त्याची. तर आता वाजले साडेसात, आपण पोचले आता पनवेलला. आता इथून सनराईज बघा सरळ कॅमेऱ्यावरती येईल हा का, एकदम चमकेल आता, कारण माझ्या डोळ्यावरती चमकते तर कॅमेऱ्यावरती कसं चमकेल बघ. अशा सनराईजने जर राईडची सुरुवात होईल ना, मस्तच एकदम. <clears throat> कमान गरीब रायडर बेटा, रस्त्यावर फोकस, मागून गाड्या बिड्या एवढे हॉर्न देत आहेत, तुझं लक्ष नाही आहे, काय करतोयस? आज आहे ना मी वाटतं हा सनराईजच रेकॉर्ड करतोय नुसता. हाय का फुल करायचा. चला तर आता एच पीचा पॉवर पेट्रोल टाकून झालेला आहे. अरे यार परत घाणपाणी यार, छट. ओलं सरळ गेलं की आपला मुंबई पुणे सगळ्यात आपला आवडता रस्ता, आणि राईटला गेले की आपला जुना Mumbai Goa हायवे. आता ह्या रोडने जाऊ ना तर असं वाटेल की आपण मी माझ्या कोकणात गावाला चाललोय, तशीच वाईब येते काही काही. हम्म, रस्ता खराब आहे तशीच वाईब येते. चला तर आपण आता कनेक्ट झालेलो आहे आपल्या Mumbai Goa हायवेवरती. तर तब्बल आहे ना आपण तीन वर्षांनी या हायवेवरती ride करतोय. तर या हायवेवरती आहे ना मी आता सावकाशच जाईन पन्नास ते साठच्या स्पीडमध्ये, कारण आता काय अपडेट आहेत मला काय आयडिया नाही. यूट्यूबवरती मी दोन तीन व्हिडिओज बघितलेत, पण तरी आपण आपल्या स्पीडने जाऊ. एक हा फायदा होईल की पुढच्या महिन्यात मला जायचं आहे शिमग्याला गावी, त्यानंतर रामनवमीला पण परत गावाला जायचं आहे. तर एक रस्त्याचा मला आढावा पण होईल की या रस्त्याने मला जायला पाहिजे की मला परत ते पाली मार्गे जायला पाहिजे.
जर हा रस्ता जर चांगला असेल तर तर मी याच रस्त्याने जाईन दापोलीला माझ्या गावाला, नाहीतर आपला पाली मार्गे जावं लागेल मला. पण आहे ना, या रस्त्याने जायची आहे ना एक वाईब वेगळी आहे. असं वाटतं की आपण आपल्या कोकणात चाललोय. ती एक जायची एक असते ना मनामध्ये की एक उत्साह येतो, अरे आपण आपल्या गावाला चाललोय, गावाला चाललोय. ती एक मजा वेगळीच आहे या हायवेने जायची. <clears throat> आता आपल्या ना कर्नाळा पक्षी अभयारण्य चालू झालेला आहे. एकतर इकडे एक भीती पण असते की इकडे माकडं खूप आहेत, जास्त बाजूनी पण नाही चालवू शकत. हे बघा चालू झाले माकडं. आणि ही वरची जाळी आहे ना त्यांच्यासाठीच केलेली आहे, माकडांसाठी, की जेणेकरून कोणी असे रस्त्यातून क्रॉस नको करायला, नाहीतर गाडी खाली एकदम पूर्ण पापड होतो यांचा. तर आहे ना, माझी जी ride ची मी सुरुवात जी केली होती ना दोन हजार वीसमध्ये, तेव्हा पहिली ride माझी हीच होती. आणि तेव्हा माझ्यासोबत रायडर पण तोच होता, आपला गो-, लाडका ऋषी गोट्या, म्हणजे माझा पण खास मित्र, रायडिंग पार्टनर माझा. म्हणजे एक असं बोलू शकतो, त्याचा बोट धरून मी आपल्या रायडिंग क्षेत्रामध्ये आलो. <laughs> नंतर पाच वर्षांनी ती ride मी सोलो करतोय. तर आमची जी पहिली ride होती ना ती म्हणजे पालीचा ballaleshwar, आणि आपलं तिथून सरळ आम्ही गेलेलो देवकुंड धबधब्याला, आणि पडलो पण होतो आम्ही. सकाळचे बरोबर झाले आठ वाजून सात मिनिटे आणि आपण जस्ट आता कर्नाळा क्रॉस केलेला आहे. तर माझ्या ऑफिसचे ना असं झालंय, तर मी आहे नाईट शिफ्ट एम्प्लॉई आणि मी राहतो ठाण्याला, आणि माझं ऑफिस पण होतं ठाण्याला, घरापासून पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती चालत. पण मध्यंतरी असं झालं की ह्या नवीन वर्षामध्ये सरप्राईज एकदम ऑफिस झालं शिफ्ट तुर्भेला, नवी मुंबईला. अ, एक वेळेस बरं पण झालं, तर मला ride ला कुठे निघायचं असेल ना तर मी ऑफिसला येताना आपली गाडी आपल्या ऑफिसच्या पार्किंगमध्ये ठेवू शकतो आणि सकाळी कुठे निघायचं असेल तर मी निघू शकतो. हे एक माझ्यासाठी बरं झालेलं आहे चांगल्यापैकी. आई यार थंडी का जात नाही, हात पूर्ण गारटले यार. बापरे धुका बघा. अरे हे काय रस्त्यामध्ये चिरे मारून ठेवलेत, स्किट होते गाडी. ऐक अरे बापरे, अरे इथं खड्डे नाही तरी पण काय एवढी आदळते. हां, तर आता हायवे मोकळा झालेला आहे, तर आता आपण थोडंसं बोलू. तर आहे ना, आपण आपल्या चॅनलची सुरुवात केली होती आपल्या अष्टविनायक राईडने. अष्टविनायक राईडनंतर व्हिडिओ आपण, मला एडिटिंग वगैरे एवढं काय जमत नव्हतं आणि तेव्हा कसं व्लॉगिंगची सवय पण नव्हती. हळूहळू माणूस शिकत जातो बऱ्याच गोष्टी. तर अष्टविनायकची जी व्हिडिओ पोस्ट केले तर त्यावरती एवढे काय असे व्ह्यूज वगैरे आले नव्हते, चॅनलवरती आपल्या काही एवढे पण सबस्क्रायबर्स नव्हते. तर आपण मुंबई ते पंढरपूरची ride केली, त्यावरती आपले बाराशेच्या वरती व्ह्यूज गेलेले आहेत. क्या बात आहे. माझ्यासाठी तरी ही एक अचिव्हमेंट आहे की एक नवीन व्हिडिओ, ती त्या व्हिडिओमध्ये मी जस्ट बोलायला लागलेलो, माझा चेहरा दाखवलेला मी. आणि एक दुसरं असं वाटतं की आपल्या चॅनलवरती आहे ना पन्नास सबस्क्रायबर्स होत आलेले आहेत, एक बाकी आहे कुठला तरी भावा बहीण, तो जो कोणी व्हिडिओ बघत असेल एक ते पन्नास करा, ती एक पण एक माझ्यासाठी अचिव्हमेंट होऊन जाईल. मी आज सकाळी निघताना बघत होतो की फोर्टी नाईनवरती आलेले आहेत, एक कुठला तरी माणूस बाकी आहे, एक कुठला तरी मेंबर जॉईन आहे माझ्या परिवाराला, गरीब रायडरला या. तर त्याच्याने कसं एक नवीन उत्साह होता की आज आहे ना मी सेलिब्रेशन करणार होतो पन्नासचा, हाफ सेंचुरीचा माझ्या. तर एक कोणीतरी लगेच जॉईन व्हा, हाफ सेंचुरी आपण करू. तर पाली गावापर्यंत, पालीच्या ballaleshwar पर्यंत जाईपर्यंत आहे ना तिकडे जाऊनच चेक करेन मी, कोण असं जॉईन झाला असेल तर ठीक, नाहीतर काही हरकत नाही, कोणतरी होईल ही व्हिडिओ बघून अजून, आणि असंच परिवार हा माझा वाढत जाईल. तर एक आठवडा झाला आणि आपले पन्नास सबस्क्रायबर्स होत आले. चॅनल जेव्हा सुरू केलेला तेव्हा असं काही मनात नव्हतं की हे कंटिन्यू करेल मी, फक्त ते कसं अष्टविनायक ride करत होतो तर त्याची एक आठवण म्हणून मी रेकॉर्ड करत होतो की घरी दाखवायला, माझ्या मित्रांना दाखवायला आणि माझ्या फॅमिली मेंबर्सला दाखवायला की असं पण फिरता येतं. तर जे आपली व्हिडिओज पूर्ण बघतात, आपला जो चॅनल आहे तो सबस्क्राईब करतात, त्यांना मनापासून धन्यवाद. आणि भावा तू हो, मी व्हिडिओ लेट टाकली होती एक आठवड्यानंतर, भावा मी पण ऑफिसला कामाला आहे रे, आणि थोडा माझा कम्प्युटरचा इश्यू झालेला आणि एडिटिंग सॉफ्टवेअरचा, त्यामुळे ती व्हिडिओ आहे ना काहीतरी नीट एडिट होत नव्हती आणि त्यात व्हिडिओच्या एंडला व्हॉइसचा इश्यू झालेला आहे माईकमध्ये. तर ही जी व्हिडिओ रेकॉर्ड करते ह्याचा पण काय आता बरोबर रेकॉर्ड होते का नाही त्याचाही मला अंदाज नाही आहे की काय सीन होतोय. तर या व्हिडिओमध्ये जरी आवाज बरोबर नाही आला तरी सांभाळून घ्या, व्हॉइस ओव्हर मी देईन आणि ही व्हिडिओ मी लगेच आता यूट्यूबला पोस्ट करेन, काय डिले नाही करणार भावा.
हमरापूरला पोचलोय. टाईम आता काय बघत नाही मी, घड्याळची स्क्रीन ऑन होत नाही आहे आणि आपल्या स्क्रीनवरचा टाईम अजून सेट नाही झालेला आहे. अजून तो स्क्रीन तर खराब तो खराबच आहे, तो हा टाईम आहे ना सेट होत नाही आहे. काहीतरी घोळ झाला आहे रे लैला, म्हातारी झालीस तू, टाईम विसरायला लागलीस. पण आहे ना एक असं यु एक असं यूट्यूबर्सला काय फील होत असेल ना, ते आता कुठेतरी एवढ्याच कमी वेळात मला जाणवायला लागले की आपला एक मेंबर जरी जॉईन होईल ना आपल्याला, तो आपल्या परिवाराचा भाग होऊन जातो. एक कोणीतरी आपली व्हिडिओ बघितली ना, आपल्याला कोणतरी बघतोय. मला ज्याला गल्लीत कोण कुत्रा ओळखत नाही त्याला पन्नास जण बघतायत, म्हणजे <laughs> विचार करण्याची गोष्ट आहे ना. तर हे का गरजेचं आहे माहिती आहे? Anything can happen in India. तर त्यासाठी प्रत्येक जागेवरती आहे ना एक कुठे ना कुठे छोटी ना छोटी ओळख आपली असणं आहे ना गरजेचं आहे. आपले भारत देशामध्ये कुठले आपले मित्र असतात ना, देवासारखे धावत येतात. तर आत्तापर्यंत एक पण डायव्हर्जन तर भेटलं नाही आहे. होप सो डायव्हर्जन ते आता क्लिअर झालेले असतील. तर आता पुढचे जेवढे पण सण उत्सव येतील आपण राईडच करणार आहोत. <coughs> आपल्यासोबत मित्र पण आपले जॉईन होतील. ऋषी तर हमखास असणार आहे माझ्यासोबत राईडला. अलिबागसाठी राहायचे आपल्याला डावीकडे. अलिबाग ride पण आपली करायची लवकरच. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात लैलाला आपल्याला घेऊन जायचे आता. या हायवेला ride करू शकतो पण हव्या त्या स्पीडला ride नाही करू शकत, कारण कुठे खड्डे, बाजूला आपल्या रे <clears throat> बाजूला आपल्या रेल्वे ट्रॅक आलेला आहे. ट्रेनशी रेस नाही करू शकत या हायवेवरती आपण, कारण पाहिजे त्या स्पीडला या हायवेला क्रूज नाही करू शकत. तर एवढ्या वर्षांनी आलो ना, तर कशानंतर काय आता विसरलोय मी. आता वडखळ गेलो, वडखळनंतर काय आलं बघायला पाहिजे मला. आता कसं विसरलो रे मी, मॅपमध्ये दिवस रात्र मॅपमध्ये असणारा, प्लॅनिंग करणारा. भाई सर खाली गेले, लक्ष नव्हतं, भाई सर खाली गेले, हो खालीच गेले. हा हायवे एवढा मिस करत होता ना मी, कारण या हायवेवरती आलं की एकदा माझ्या ना गावाशी एक नाळ जोडली जाते माझी, की मी कोकणात आलोय जरासाठी. खूप मिस करतोय या त्या गोष्ट, माहिती आहे का. हा हायवे एकदा चांगला झाला ना आणि आपल्याला ऑफिसमधून जराशी फुरसत वगैरे मिळाली, सुट्ट्या भेटल्या, तर यावर्षी मी कोकण कोस्टल नक्की करेन. तर एकाच व्हिडिओमध्ये किती राईडचे अपडेट देऊ भावांनो. यावर्षी ना आपल्याला बरंच काही काय करायचे आहे. एक तर आपली एक कोकण कोस्टल करायची म्हणजे करायचीच आहे यावर्षी. दुसरी म्हणजे हम्पी एक करायची आहे. या दोन ride आपल्याला करायच्या म्हणजे करायच्या आहे. शब्द आला होता तोंडात पण नको, आपण जेन्युइन राहूया एकदम <coughs> साध्या भाषेत एकदम.
या हायवेला आहे ना असे कुठले रायडर्स जास्त दिसले नाही आहे, कारण रायडरचा सगळ्यात आवडता जी ह्याच्यात बोलता पण येत नाही, एवढे बम्पी रस्ते आहेत. कारण रायडर्सचा जे आवडता जो रस्ता आहे तो सगळ्यांना माहिती आहे आपला एन एच फोर्टी एट. हा दिसला रायडर. इथं दिसना. तर मी हे सांगत होतो, मध्ये डायव्हर्जन होते तेव्हा कंप्लीट नाही केलं, आता कंप्लीट करतो. तर आहे ना, जे असे कोणी मराठी यूट्यूबर असेल ना आता, मराठी मोटो ब्लॉगर्स नाहीतर कुठलेही चॅनल फॅमिली ब्लॉग वगैरे, तर त्यांना भावांनो जे कोणी व्हिडिओ बघत असतील त्यांनी हमखास सपोर्ट करा, का त्यांना आहे ना फक्त एक मोटिवेशन मिळतं की अजून एक चांगला कंटेंट डिलिव्हर करायचा. आणि आहे ना त्याचा आहे ना कुठेतरी वापर आहे ना दैनंदिन जीवनामध्ये पण होतो, की एक जो हे म्हणतात ना आत्मविश्वास एक येतो की मला जगासमोर कसा प्रेझे राहायचं आहे. कारण मी आधी आहे ना एकदम पूर्ण इंट्रोवर्ट पर्सन होतो एकदम, पण जेव्हा आता तुम्ही पन्नास जण आता जॉईन झालेत ना मला, एक जण कोण बाकी आहे तर पटकन जॉईन करा आहे. तुम्ही पन्नास जण जेव्हापासून चॅनलवरती जॉईन झालेला आहात ना तेव्हापासून एक ना वेगळ्याच लेवलचा कॉन्फिडन्स अंगात आलेला आहे. काय माहिती कुठलं रक्त वाहते आता अंगामध्ये. काही ॲक्टिवा मचवत आहे माझ्या बाजूला हा कधीपासून, आजूबाजूलाच आहे भोवऱ्यासारखा.
तर सकाळचे सव्वा नऊ वाजलेत. तर मी आता आहे पाली फाट्याच्या थोडा आधी थांबलोय जरा. तर आपल्या लैलाला थोडा ब्रेक दिला आपण, थोडा आपण मग पाणी वगैरे पिऊन थोड्या वेळात आपण पाली फाट्यामार्गे आपण पालीला. आणि मी एक बोलत होतो ना एक कॉन्फिडन्स, ते हे कॅमेरासमोर बोलायचा. तर मी एवढा इंट्रोवर्ट होतो, कॅमेरा कधी फेस नव्हता केला, आता मी कॅमेरासमोर बिंदास बोलतोय. हे एक असतं कॉन्फिडन्स की हे यूट्यूबमुळे झालेलं आहे. जी आता रिसेंटली जॉईन झाली ना पन्नास जणं, सॉरी फोर्टी नाईन जणं, ते स्टोरी आता पोस्ट केली आहे. तर बघू आता अजून कोण जॉईन करते आपल्याला. हे हाफ सेंचुरी करून टाका रे भाई लोक जरा, एकतर एकच जण बाकी आहे, अजून एक थोडा मोटिवेट होईल. तर मला थोबाड कसं वाटतंय जरा सांगा जरा, कारण मी आता पहिल्यांदा कॅमेरा फेस करतोय, कारण लास्ट राईडला पण एवढं केलं नव्हतं मी. तर थोबाड कसं वाटतंय सांगा. आणि आजचा अवतार ही आपली लैला पटकन आता माउंट करू आता कॅमेरा आणि सरळ आता पाली गाठू, कारण मग दुपारपर्यंत घरी पण जायचं आहे आपल्याला. चला तर पालीला भेटू.
आपण पोचलो असतो, पण आपली आता लैलाला आहे ना आराम देणं खूप गरजेचं आहे.
पाली फाटा, पाली फाटा, सरळ जाऊया पालीला. जर मी चुकत नसेल तर आपल्या उजव्या हाताला आहे ती आहे आंबा नदी. हा आंबा नदी आहे, बरोबर, आंबा नदी आहे ही. तर आज आपल्या बाप्पाचा वाढदिवस, तर मंदिरमध्ये गर्दी असेल हे मात्र नक्की. बघू आता दर्शन आता झालं तर. आपण दरवर्षी आहे ना, दोन जेव्हापासून ही गाडी घेतली आहे ना आपण, तेव्हापासून आपण दरवर्षी न चुकता आहे ना आपण पालीच्या गणपतीला येतो. एक पण असं वर्षांना मिस नाही झालाय. आपला पगडीचा किल्ला आता दिसायला लागलाय, म्हणजे आपलं पाली बाप्पाचं गाव आपलं जवळ आलेलं आहे. तर आपला आपला ballaleshwar बाप्पाच्या नगरीत पालीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर जास्त गर्दी असली तर मुखदर्शन करू फक्त. आणि आपलं एक माळ घ्यायची आहे मोत्याची बाप्पासाठी, ते माळ घेऊ आणि नाश्ता करू आणि परत परतीच्या प्रवासाला, कारण दुपारी कारण झोप नाही झालेली आहे माझी. घरी जाऊन थोडा आराम करायचा आहे, संध्याकाळी परत ऑफिसला पण पळायचं आहे. मार्केट लागलं आहे पण गाडी जाते का नाही माहिती नाही. ऑलमोस्ट बाजार तर संपत आला असं वाटतं. Maghi ganpati निमित्त बाजार भरलाय. खाली पार्किंग आहे मॅडम? खाली पार्किंग आहे का? कुठ इथून जाऊ ना? चल राहिला तू थांब इथेच, तुला अनलॉक लॉक नाही कर आयुष्य. चल आता ganpati bappa मोरया, हे बल्लाळेश्वरा सांभाळून घ्या. <clears throat> हा, तर आपण फायनली पालीमधून बाहेर पडलेलो आहे. दुपारचे ऑलमोस्ट साडेबारा वाजलेत. चला तर आपण आता पोचलोय आपल्या जुना Mumbai Goa हायवे. इथून पन्नास आहे जवळजवळ सत्तर किलोमीटर, त्याच्यानंतर ठाणे अजून पन्नास, अजून शंभर किलोमीटरचा पट्टा अजून आपला बाकी आहे. तर मी विचार केला होता बाप्पाचं दर्शन झालं की परतीचा प्रवास आपला मुंबई पुणे हायवेने करूया आपल्या, पण प्लॅनमध्ये थोडासा चेंजेस. माझी इच्छा होती की की परत येताना पण हा हायवे बघू काय काय कंडिशन आहे. आता पाली नाक्यापर्यंत तरी समजलं तरी कशी कंडिशन आहे एकदम ये जातानाची. आता येतानाची एक एक कंडिशन बघूया कशी आहे.
येताना जर हा हायवे असला चांगला तर हा हायवेच कंटिन्यू करेल. आजची ही ride होती ना ती गणपती Maghi ganpati स्पेशल, बाप्पाच्या बड्डेच्या स्पेशल जी ride होती ती आपली जी ride होती ती पुढचे अपडेट द्यायला कुठले ride होणार आहेत आणि एक सोलो राईडची सवय करून घ्यायला. आता कुठे जाऊन तर माझ्यामध्ये आत्मविश्वास आला आहे की मी कॅमेरासमोर न घाबरता मी बोलू शकतो. तर पुढच्या वेळी अजून एकदम ह्याच्यामध्ये अजून मी जीव घालण्याचा प्रयत्न करेल, अजून चांगला एक व्लॉग बनेल. आणि एक गोष्ट मेन, आपल्या चॅनलवरती या दहा दिवसामध्ये पन्नास सबस्क्रायबर्स झालेले आहेत. तर एकंदरीत बाप्पा बड्डे तुझा सरप्राईज मला सोलो ride जरासे कुठे एक स्वतःमध्ये एक आहे ना कॉन्फिडन्स घेऊन येते, तरी या हायवेवरती येऊ शकतो. पण एकदम निवांत यायचं असेल ना तर हा हायवे, तसं पण कोकणात आपण निवांतच असतो, एकदम चिल करायचं असतं कोकणामध्ये, काही घाई करायची नसते. घाईचं काम हे राक्षस लोकांचं, आपल्या अंगात देव असला पाहिजे. आणि अशा या देवस्थानाच्या ride आहेत ना आपल्याकडून घडो. हे बाप्पा, हे बड्डे तुझा पण गिफ्ट मी माझ्यासाठी मागतोय, माझ्याकडून अशा तरी बऱ्याच ride होऊ दे हे तुझ्याकडे मागतोय मी. मी मागच्या वेळी आपल्या ज्योतिबाला होतो तेव्हा बोललो होतो ना की प्रत्येक देवस्थानावरून काय ना काहीतरी गोष्ट घ्यायची स्वतःसाठी, नाहीतर आपल्या लोकांसाठी, नाहीतर आपण जी गोष्ट ride करतोय आपल्या आवडीची गोष्ट आहे, काही असं आवडीची व्यक्ती किंवा आवडीची मशीन, तर आपल्या लैल्यासाठी ही मोत्याची माळ घेतलेली आहे, शोभून दिसते ना बोला. तर ही होती आपली एकंदरीत सोलो ride. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला आपल्याला नक्की जॉईन करा. या व्हिडिओ अजून काय इम्प्रूव्ह करू शकतो ते नक्की कमेंटमध्ये मला सांगा. तोपर्यंत मी गरीब रायडर ए के ए विश्वास जाधव तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. भेटू अशाच एक पुढे नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ganpati bappa.